नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज नवीन जाहिरात आणलेली मित्रांनो, बघू शकता, नॉन टीचिंगचे पद आहे, शिक्षकोत्तर सेवक. बघा मित्रांनो, ऐनपूर परिसर शिक्षण प्रसारक मंडळ ऐनपूर, भाषिक अल्पसंख्याक मित्रांनो, संचालित सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय, ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्यातले मित्रांनो. बघा, पूर्ण वेळेसाठी ग्रंथपालचे पद आहे मित्रांनो, नॉन टीचिंगचं पद आहे मित्रांनो. त्यानंतर परवानगीसुद्धा भेटलेली मित्रांनो, बघू शकता, माननीय शिक्षण अधिकारी मान्यताप्राप्त. पदाचं नाव दिलेलं मित्रांनो. त्यानंतर शैक्षणिक पात्रता दिलेली बघू शकता, पदवीधर, बिलीप, संगणक ज्ञान आवश्यक. त्यानंतर पदाची संख्या मित्रांनो 1, खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो, यासाठी कोणीही पात्र ठरू शकतं. गरजू व पात्रधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्ज, मूळ प्रमाणपत्र मित्रांनो, सत्यप्रत आणि मूळ प्रत दोन्ही घेऊन सोबत असावेत. त्यानंतर मित्रांनो तारीखसुद्धा दिली आपल्याला 20/1/2025, 20 तारखेला इंटरव्ह्यू मित्रांनो, सोमवारी दुपारी 1 वाजता सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय, ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. त्यानंतर मित्रांनो बघा, इथं मुख्याध्यापक यांचा नाव वगैरे दिले मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर तर काही अवेलेबल नाही मित्रांनो, तरी पण संपर्क करू शकता. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो, नेक्स्ट जाहिरात पाहू मित्रांनो आपण. अजिजा अब्दुल्ला प्री प्रायमरी स्कूल बघा मित्रांनो, गोळकोट तालुका बघा, चिपळूण, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी, रत्नागिरीचे मित्रांनो. इथं मेल IDसुद्धा तुम्हाला दिलेली, रिक्वायरमेंट बघू शकता, BA, MA, B.Ed इंग्लिशसाठी मित्रांनो, फुल टाईम. इथं तुम्हाला सॅलरीसुद्धा दिली मित्रांनो, 25,000 ॲज पर एक्सपिरियन्स, एक्सपिरियन्सवाल्यांसाठी. त्यानंतर सेकंड मित्रांनो बघा, प्री प्रायमरी सेक्शनसाठी दिलेलं आहे फुल टाईम. त्यानंतर BA, BCom, BSc बघू शकता मित्रांनो. इथं सॅलरीसुद्धा दिली अप टू बघा 12,000 रुपये दिले ॲज पर एक्सपिरियन्स.
त्यानंतर मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इंग्लिश मीडियम मित्रांनो. त्यानंतर बऱ्याचशा वेळेस तुम्हाला इंग्लिश या लँग्वेजचा परिपूर्ण अभ्यास हवा मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, जर इंटरेस्टेड जर असेल तर इथं तुम्हाला तुमचा बायोडाटा सेंड करण्यासाठी इथं तुम्हाला ईमेल IDसुद्धा दिली मित्रांनो. त्यानंतर काय प्रॉब्लेम आला तिथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, बघू शकता. तारीख दिली मित्रांनो 18 जानेवारी. 18 जानेवारीपर्यंत तुम्हाला मेल करायचा मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, नेक्स्ट जाहिरात PM Shri school Jawahar Navodaya बघा विद्यालय सातारा, साताऱ्याची मित्रांनो. TGT physical education teachers BPEडवाल्यांसाठी मित्रांनो. महत्त्वाची म्हणजे मित्रांनो रिक्वायरमेंटसाठी बघा, फिमेल प्राधान्य राहील फिमेलसाठी, महिलांसाठी. अकॅडमिक वर्षसुद्धा दिले मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहे 2024 ते 25 अप टू. बघा त्याच्यामध्ये तुम्हाला 30/4/2025पासनं मित्रांनो इंटरेस्टेड बघा याच्यामध्ये फिमेल कॅन्डिडेटसाठी स्पेशली यासाठी मित्रांनो इंटरव्ह्यू, त्यानंतर ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि एक सेट झेरॉक्स मित्रांनो, सेल्फ अटेस्टेड. त्यानंतर मित्रांनो TGT बघा, बघू शकता पोस्ट दिलेली मित्रांनो फिजिकल एज्युकेशन टीचर्स फिमेलसाठी स्पेशल. इथं पेमेंटसुद्धा दिले मित्रांनो, बघू शकता पर मंथ 34,125 रुपये. क्वालिफिकेशनसुद्धा दिले मित्रांनो बॅचलर डिग्री म्हणजे BPEडची. त्यानंतर काम करण्याची इच्छा वगैरे मित्रांनो बघू शकता. त्यानंतर रिजनल्स लँग्वेज वगैरे, त्यानंतर स्पोर्ट MSc वगैरे झालेली पाहिजे असली गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर बऱ्याचशा वेळेस achievement of at state, national, international level competitions खेळलेले जर असेल तर त्यांच्यासाठी प्राधान्य राहील मित्रांनो, प्राधान्य. त्यानंतर एलिजिबल्स बघा मित्रांनो, female candidates can be appear to of the interview 23/1/2025ला मित्रांनो. <clears throat> त्याच्यानंतर ओरिजिनल डॉक्युमेंट्स अँड डुप्लिकेट म्हणजे सेल्फ अटेस्टेड एक सेट 23 तारखेला मित्रांनो मूळ डॉक्युमेंट्स आणि डुप्लिकेट म्हणजेच कोणते आपले सेल्फ अटेस्टेड असतात मित्रांनो, त्याची एक कॉपी घेऊन जायची मित्रांनो. इथं तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेले, श्री स्कूल बघा, PM Shri school, Jawaharlal Navodaya Vidyalaya, साताराची मित्रांनो. त्यानंतर इथं TA DA असं कोणत्याच प्रकारचा भत्ता दिला जाणार नाही. असंच नवीन नवीन जाहिरात बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.